येत्या 19 तारखेला राखी पौर्णिमेचा सण आहे. या पवित्र सणात भावा बहिणीच्या नात्याचं महत्त्व सांगितलं जातं. या सणाच्या दिवशी सुप्रिया सुळे अजित पवारांना राखी बांधणार का, हा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. कारण जुलै 2023 पासूनच या दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले होते. खरं तर 2023 मध्ये झालेल्या पवार कुटुंबाच्या दिवाळीत अजित पवार सहभागी झाले होते. आता रक्षाबंधन या दिवशी काय होणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सुप्रिया सुळे यांना आज पत्रकारांनी अजितदादांना राखी बांधणार का, हा प्रश्न विचारला. अजित पवारांनी आज बारामतीतून आपण लढण्यास इच्छुक नसल्याचं सांगितलं. म्हणजेच त्यांचा मुलगा जय पवार हे कदाचित बारामतीतून विधानसभेचे उमेदवार असू शकतात. या मतदारसंघात युगेंद्र पवार विरुद्ध जय पवार अशी फाईट होण्याची शक्यता वाढली आहे. शिवाय 2 दिवसांपूर्वी अजित पवार यांनी सुप्रियाच्या विरोधात मी सुनेत्राला उभं करायला नको होतं म्हणत चूकही मान्य केली होती. सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, पण बहिणी सगळ्या लाडक्या आहेत. अनेक घरांमध्ये राजकारण चालतं. राजकारण हे फार घरात शिरू द्यायचं नसतं. मागे मात्र माझ्याकडून थोडी चूक झाली. मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं. पार्लमेंटरी बोर्डानं तो निर्णय घेतला होता. आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यासारखं होतं. आज मला माझं मन सांगते की तसं व्हायला नको होतं, असं अजित पवार यांनी मागे म्हटलंय. आता या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे अजित पवारांना राखी बांधणार का, हा प्रश्न विचारला गेल्यानंतर त्यांनी महत्त्वाचं उत्तर दिलंय. सुप्रिया सुळेंनी आज पत्रकारांशी संवाद साधताना विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. यावेळी त्यांनी अजित पवारांना राखी बांधणार का असं विचारलं असता त्यांनी कळेल असं एका शब्दात उत्तर दिलं. तसंच मी रक्षाबंधनाच्या दिवशी नाशिक दौऱ्यावर असल्याचं देखील सुप्रिया सुळे म्हणाल्या. शरद पवार यांना अजित पवार यांनी फोन केल्याचं बोललं जातंय. यावर विचारलं असता शरद पवार यांना अजित पवार यांचा फोन आला की नाही हे मला माहीत नाही, मला तरी त्यांचा फोन आलेला नाही, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. जुलै 2023 ला अजित पवारांनी काका शरद पवारांपासून वेगळा होण्याचा निर्णय घेतला. 2 जुलै 2023 ला अजित पवार 41 आमदारांना घेत महायुतीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर 5 जुलै रोजी केलेल्या भाषणात त्यांनी शरद पवारांवर खूप टीका केली. तसंच त्यांच्या भूमिका बदलण्याचा आपल्याला कसा वारंवार त्रास झाला हे देखील सांगितलं. त्यानंतर राष्ट्रवादीत 2 गट पडले. शरद पवारांबरोबर काही मोजके लोक राहिले आणि अजित पवारांसह 41 आमदार आले. अशात लोकसभा निवडणूक जेव्हा पार पडली तेव्हा शरद पवारांनी सुप्रिया सुळेंची जागा तर निवडून आणली, शिवाय 8 खासदारही निवडून आणले.